KYC झालेली नाही. त्याच्यामुळं आम्ही तहसीलदार साहेबाला व त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना ते असं लक्षात आणून दिलं की ह्या छोट्याशा गोष्टी या ठिकाणी जर आपण केल्या, आपल्या अधिकाऱ्यांनी जर बसून केल्या, वेळ दिला तर हे अनुदान शेतकऱ्याला या ठिकाणी मिळणार आहे.
ते मला फक्त 2 एकर आहे, फक्त रुपया नाही मला दिलेला साहेब, काय नाही.
किती शेती आहे?
एकाला दोन दोन हप्ता आले आम्हाला, ह्या माणसाला पब्लिकला एक बी हप्ता आलेला नाही.
तहसीलदारला भेटलात का?
नाही, कुलूप लावले, हात जोडून येणार ती मला सगळ्याला आमंत्रण समाधान.
अडचण काय तुम्हाला?
पैसे नाही ना पडले काय का? पैसे पडले नाही का?
किती चक्कर आहे आपली तहसीलला आज?
मग चार पाच बरं, आठवी आहे चक्कर.
आठवी चक्कर आहे.
हम्म.
मंडळी, आपण तहसील कार्यालयासमोर आहोत. गेल्या अनेक दिवसापासून किल्ले धारूर तहसील कार्यालय येथे तालुक्यातील शेतकरी खेटे मारत आहेत. भरपूर अडचणी आहेत. या संबंधित स्थानिक प्रतिनिधी कोणी येण्यास या ठिकाणी तयार नव्हतं. मात्र आज रमेशरावजी आडसकर साहेब या ठिकाणी आले आहेत. कुठल्या अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या आणि त्यांनी संबंधित तहसीलदारांना काय सूचना केल्या त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. साहेब, आपण या ठिकाणी आलात आणि शेतकऱ्यांच्या अडचण जाणून घेतल्या. नक्की काय अडचणी आहेत, तहसीलदारांना काय बोलणं झालं आपलं?
आज ह्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी होती की त्यांना शासनानं जे अनुदान ह्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे ते अनुदान छोट्या छोट्याशा त्रुटीमुळं त्यांना ते अनुदान मिळत नव्हतं. त्याच्यासाठी बरेचसे शेतकरी आम्हाला फोन करायचे. त्याच्यामुळं आजचा हा दिवस ठरवून आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि ज्या शेतकऱ्यांचं अनुदान कशामुळं मिळत नाही याची आम्ही इथं पाहणी केली. पडताळणी केल्यानंतर लक्षात आलं की छोट्या छोट्या गोष्टीमुळं त्यांचं अनुदान मिळत नाही. कुणाचं आडनाव चुकलेलं आहे, कुणाचं दोन ठिकाणी शेती विभागल्या गेलेली आहे, कुणाची KYC झालेली नाही. त्याच्यामुळं आम्ही तहसीलदार साहेबाला व त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना ते असं लक्षात आणून दिलं की ह्या छोट्याशा गोष्टी या ठिकाणी जर आपण केल्या, आपल्या अधिकाऱ्यांनी जर बसून केल्या, वेळ दिला तर हे अनुदान शेतकऱ्याला या ठिकाणी मिळणार आहे. तसं त्यांनी आम्हाला एक कोळपिंपरी गाव आहे की त्या कोळपिंपरी गावामध्ये जवळजवळ 150 लोकांना अनुदान मिळालं नाही, तर हे त्यांनी 2 दिवसामध्ये ते अनुदान देतो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तालुक्यातील जे काही बाकीचे बी राहिलेले लोक आहेत त्यांना सुद्धा हे अनुदान आम्ही लवकर ह्या ठिकाणी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
शेतकऱ्यांना पुढे या अडचणी येऊ नयेत आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी खेटे मारून या ठिकाणी अडचणी येऊ नयेत यासाठी आपण संबंधित अधिकाऱ्यांना काय सांगणार आहात?
नाही, संबंधित अधिकाऱ्याशी आम्ही चर्चा केली की आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये हे अनुदान आम्हाला 2 ते 3 दिवसात ह्या ठिकाणी मिळालंच पाहिजे म्हणून.
तहसील कार्यालय या ठिकाणी माननीय रमेशराव आडसकर यांनी भेट दिली आहे. संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत की जे काही अनुदानाच्या अडचणी आहेत त्यांनी तात्काळ त्या सोडवाव्यात आणि या ठिकाणी शेकडो शेतकरी आज माननीय रमेशराव आडसकर यांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. गौरधन बडे, किल्ले धारूर, बीड.